नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. आज आपण अगदी साधीसुधी मिसळ करत आहोत. प्रत्येक घरात जी कोणी व्यक्ती स्वयंपाक करणारी असते त्याला आजूबाजूच्या व्यक्ती या इन्स्ट्रक्शन खूप देत असतात आणि त्याप्रमाणे स्वयंपाक करणं खूप कठीण असतं. म्हणून आज मी जी मिसळ केलेली आहे तिला कुठल्याही प्रकारचं विश्लेषण लावत नाही आहे.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
घरात अशी 2 दिवस मटकी भिजवून ठेवून मोड आणलेली मटकी होती. आज आमच्या घरी मुलाच्या मित्राचे आईवडील येणार होते. त्यांना जरा झणझणीत चमचमीत असं काही खायचं नव्हतं. त्यामुळं आपण मिसळ कशी करावी हा जरा मोठा प्रश्न होता. कारण मिसळ म्हणलं की आपल्याला झणझणीत, चमचमीत, मसालेदार, तर्रीदार ही अशी विश्लेषणे लावलेली मिसळ आपण करत असतो. तसेच मटकी मला कुकरमध्ये शिजवलेली आवडत नाही, कारण कुकरमध्ये शिजवलेली मटकी ही जास्त मऊ होते. पण आज काही इलाज नव्हता, कारण त्यांना मऊसूत मिसळ पाहिजे होती. अशी सगळी मिसळ कशी जमवायची हा प्रश्न माझ्यासमोर होता, पण तो मी कसा सॉल्व्ह केला आहे हे तुम्ही आता पुढील व्हिडिओत बघा. मोड आलेली मटकी चांगली पाण्यामध्ये धुवून घेतली आणि कुकरला लावली. मटकी कुकरला लावताना मटकीमध्ये मटकीच्या लेवलच्या बरोबरीने पाणी घालून कुकरला शिजवून घेतली. अजूनपर्यंत तुम्ही A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आपण या मिसळीसाठी वाटण तयार करून घेत आहोत. यांना तर्रीदार किंवा चमचमीत मिसळ नको होती म्हणून साधंच खोबरं, लसूण, कांदा, टमॅटो असं घेऊन त्यामध्ये थोडं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेतली. मटकीसुद्धा अगदी एका शिट्टीमध्ये सुद्धा मऊसूत शिजून होते. नंतर आपण एका कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घालून हळद, हिंग आणि थोडंसं लाल तिखट घालून आपण शिजवून घेतलेली मटकी घातलेली आहे आणि मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण घालत आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि तेच पाणी या रश्श्यामध्ये घातलं.
अशी ही अगदी सिंपल मिसळ तयार केली. त्यामध्ये थोडासा टॅमॅटो घातला आणि कोथिंबीर पण घातली. तसंच चवीनुसार मीठ, थोडासा गूळ घातला आणि ही मिसळ छान उकळून घेतली. अशी थोडीशी सपक पण खमंग मिसळ बाजूला काढून ठेवत आहे आणि मग मात्र थोडंसं तिखट ॲड करणार आहे आणि त्यामध्ये थोडासा काळा मसाला घालत आहे. असा हा आपला बिना तर्रीचा मिसळीचा रस्सा तयार झाला. अशी सिंपल मिसळ सर्व करताना मात्र फरसाणही घालायचं बरं. एका डिशमध्ये मिसळीचा रस्सा घालून त्यावरती फरसाण घालून कांदा, टॅमॅटो, थोडंसं खोबरं घातलं आणि बारीक शेव घालून कोथिंबीरही घातली. अशी आपली सिंपल मिसळ तयार. ज्यांना कोणाला तिखट खाण्याची सवय नसेल किंवा अगदी माइल्ड आणि सपक अशी मिसळ पाहिजे असेल तर ही मिसळ म्हणजे अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच होते. ट्राय करा आणि कॉमेंट्समध्ये मात्र कळवायला मला विसरू नका. ज्यांना ब्रेड खायचा आहे त्यांनी ब्रेड खा, ब्रेड खायचा नसेल त्यांनी पोळीबरोबरसुद्धा खा, पण लिंबू मात्र जरूर पिळा.
पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.